Bye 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 bye
हाय, नमस्कार सगळ्यांना. इकडे चालू आहे मंजलीची मालिका आणि इकडं आमची शुभ्रा.
bye bye. Shubhra
Vitthal Vitthal देव बाप्पा.
हं, कर विठ्ठल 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 देव बाप्पा सुखात ठेव.
विठ्ठल.
हं, कर विठ्ठल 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 हं, कर.
<laughs> तर नमस्कार. मस्त असं कशाचं बेत आहे बाळा आज? भजी.
भजी.
छान अशी भजी करायच्यात. तेल तापाय ठेवलंय मी, पण तोपर्यंत म्हणलं शुभ्राचं अयो चुप.
चुप मम्मी.
नमस्कार म्हण, नमस्कार.
ए
या या म्हणती या. विठ्ठल विठ्ठल.
ए इकडे या.
<laughs> तर <laughs> तर बाळ बोलते बरं का तुम्हाला सगळ्यांना. इकडं आमची चिव आहे, आहे का नाही चिव? तर चला, साडेसात वाजत आल्यात. छान अशी भजी करायच्यात. ह्यांची चालली की मालिका बघत बघत खेळायचं. आणि बाळ मी बाहेर आल्यावर रडते. तू कशाला आली? बाळ रडत रडतय.
नाही रडत. नाही रडत. कसं करते ते बघायचे.
हम्म हम्म. तर इकडे मी तेल तापायला ठेवले या. काय नाही, चमच्याने सोडायचं फक्त त्याच्यात. आणि तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने, नाही मोरच्या दाखवते त्यात काय काय टाकलं.
मी दाखवते की. मी दाखवते ना मामी.
बरं, चिव दाखवते आमची. हा
किती?
केलं का? तर छान अशा भाकरी केल्या दोन तीन मस्त. आणि ही पीठ कांदा, कोथिंबीर, परत ना सोडा, ओवा वाटून टाकला होता त्याच्यात आणि लसणाची चटणी टाकली होती आणि थोडंसं हळद, मीठ, बेसन, भरपूर कांदा, थोडंसं गव्हाचं पीठ टाकून ही पीठ मळून ठेवलं होतं. आधी भाकरी केल्या, मग ही पीठ मळलं, मग सगळं स्वच्छ झाडून काढलं, भांड्याचा पाळा घासला आणि आता तेल तापायला ठेवले. आणि बाळ रडतंय, बाळ काय दम खाई नाही, बाळाला आली झोप. तर म्हणलं छान गरम गरम भजी करून जेवण करायचे. तर या तुम्ही सगळीजण पण मस्त अशी भजी खायला. आणि बाय सगळ्यांना.